शेतकऱ्यांसाठी 19 फेब्रुवारी आजच्या ठळक बातम्या व शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी देखील आलेली आहे. जे शेतकरी मित्र व्हिडिओ शेवटपर्यंत पाहतील त्यांना संपूर्ण बातमी सविस्तर पाहायला मिळेल. तर चला पाहूयात आजच्या ठळक बातम्या. लसणाचा दर 500 रुपये किलो, नवीन आवक सुरू झाल्यावर दर नियंत्रणात येण्याची शक्यता. देशी ओला लसूण 200 ते 250 रुपये किलो, तर सुका लसूण 300 ते 370 रुपये किलो. राज्यात सोलापूरचे कमाल तापमान सर्वाधिक 37.4 अंशावर पोहोचले. रथसप्तमी होताच सूर्यकिरणे प्रखर, कमाल किमान तापमानात फरक. शनिवारचे राज्यात कमाल तापमान जर पाहायला गेलं तर सोलापूर या ठिकाणी 37.4 अंशावर तापमान. कोराटे येथे बिबट्याच्या हल्ल्यात वासरू ठार, शेतकऱ्यांमध्ये पुन्हा एकदा भीतीचे वातावरण. राज्यातील सध्या धक्कादायक परिस्थिती. भरदिवसा वाहन अडवून कापूस व्यापाऱ्याला 1.5 कोटींनी लुटले. व्यापाऱ्याचे वाहन अडवून हल्ला, आरोपी कारने फरार. कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी. बाजारातील कापसाची आवक आजही घटली. कापसाला लवकरच चांगला दर मिळण्याची शक्यता. कापसाला पुढील काळात आणखीन उठाव राहू शकतो, त्यामुळे कापसाच्या भावातही सुधारणा होईल असा अंदाज कापूस बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला. टोमॅटो आड होणाऱ्या कांदा तस्करीचा भांडाफोड. आंतरराष्ट्रीय स्तरावर कांद्याचे दर तेजीत, मात्र देशात कांद्यावर निर्यात बंदी लादण्यात आलेली आहे. त्यामुळे राज्यामध्ये कांद्याच्या दरावर पुन्हा एकदा नवीन संकट. राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी. लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार 4000 रुपये. गाव पातळीवर 21 फेब्रुवारीपर्यंत ई-KYC साठी विशेष मोहीम. खात्यात जमा होणार 4000 रुपये. राज्यातील एकूण 1,94,000 शेतकऱ्यांनी पंतप्रधान PM किसान सन्मान निधी योजनेच्या लाभासाठी आवश्यक इतर सर्व बाबींची पूर्तता केलेली असून त्यांचे केवळ ई-KYC करणे बाकी आहे. अशा शेतकऱ्यांचे सामायिक मुख्य सुविधा केंद्रामार्फत ई-KYC प्रमाणीकरण करण्यासाठी 12 ते 21 फेब्रुवारी या कालावधीत आणखीन 10 दिवसांची देशव्यापी संपर्कता मोहीम राबवण्यात येत आहे. तर या मोहिमेची श्रेय स्तरावर जर पाहायला गेलं तर प्रभावी अंमलबजावणी करावी असे निर्देश कृषी आयुक्त डॉक्टर प्रवीण गेडाम यांनी राज्यातील सर्व जिल्हाधिकारी, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी व जिल्हा अधीक्षक कृषी अधिकाऱ्यांना दिलेले आहेत. तर आता शेतकऱ्यांसाठी दिलासादायकच बातमी म्हणावं लागेल. राज्यातील तापमान वाढीबाबत मोठी बातमी. तापमान वाढीची शक्यता. राज्यात ढगाळ हवामान, उन्हाचा चटका, उकाडा कायम. राज्यामध्ये काही ठिकाणी तापमानामध्ये चांगलीच वाढ.
कांदा 100 ते 2000 रुपये. राज्यातील विविध बाजार समित्यांमध्ये कांद्याला किमान 100 ते कमाल 2000 रुपयांचा दर. जळगावमध्ये किमान 450 ते कमाल 1500 आणि सर्वसाधारण दर 1200 रुपये. सोलापुरात किमान 100 ते कमाल 2000 तर सर्वसाधारण 1000 रुपये. अकोल्यात किमान 800 ते कमाल 1500 तर सर्वसाधारण 1200 रुपये. नाशिकमध्ये किमान 500 ते कमाल 1650 तर सर्वसाधारण दर 1200 रुपये पाहायला मिळत आहे. तर शेतकरी मित्रांनो, धुळे या ठिकाणी कांद्याला किमान दर 250 ते कमाल 1450 तर सर्वसाधारण दर 1150 रुपयांपर्यंत पाहायला मिळत आहे. तर लासलगावमध्ये किमान 700 ते कमाल 1331 आणि सर्वसाधारण दर 1260 रुपयांपर्यंत पाहायला मिळत आहे. राज्यभरातील सर्व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी. सोयाबीन 50 रुपयांनी वाढले. सोयाबीनचे भाव तीन कारणांमुळे वाढू शकतात. सोयाबीनचा भाव आज 5300 ते 4600 रुपयांच्या दरम्यान होता. म्हणजेच कालच्या तुलनेत बहुतांशी बाजार समित्यांमध्ये सोयाबीनचा भाव क्विंटल मागे 50 ते 100 रुपयांनी वाढलेला होता. तर तब्बल 2 महिने वाट पाहिल्यानंतर आज सोयाबीनच्या भावात काहीशी वाढ झाली आहे. तर सोयाबीनचा भाव क्विंटल मागे 50 ते 100 रुपयांनी वाढला होता. तर सोयाबीनचे भाव वाढ होण्याला काही महत्वाची कारणे सुद्धा आहेत. तसेच ब्राझीलच्या सोयाबीन उत्पादक अंदाजात कपात करण्यात आलेले आहे. सुरुवातीला जर पाहायला गेलं तर आपण करूयात असं जर सांगितलं गेलं तर एकंदरीत ब्राझीलमध्ये असे निर्णय सुद्धा घेण्यात आलेले आहेत की ज्याचा फायदा राज्यातीलही सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना पाहायला मिळू शकतो. तर सोयाबीनचा भाव आज 5300 ते 4600 रुपयांच्या दरम्यान होता. म्हणजेच कालच्या तुलनेत बहुतांशी बाजारामध्ये सोयाबीनचा भाव क्विंटल मागे 50 ते 100 रुपयांनी वाढला. पीएम किसान योजनेबाबत दुसरे एक मोठे अपडेट आलेले आहे. शेतकऱ्यांना निश्चित उत्पन्न मिळवून देणाऱ्या केंद्र शासनाच्या प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेची संपर्कता साधण्यासाठी आता राज्यात 6 डिसेंबर 2023 ते 15 जानेवारी 2024 या कालावधीत राबविलेल्या मोहिमेत 1,04,000 शेतकऱ्यांची ई-केवायसी प्रमाणीकरण व 3,01,000 स्वयं नोंदणीकृत शेतकऱ्यांची नावे ज्या ती नव्याने नोंदणी करण्यात आलेली आहेत. तर या मोहिमेदरम्यान ई-केवायसी जे आहे ते शेतकऱ्यांना करणे गरजेचे तर आहे, परंतु प्रमाणीकरण बाकी असलेल्या शेतकऱ्यांनी आपल्या नजीकच्या सामायिक सुविधा केंद्र व ग्रामस्तरीय नोडल अधिकारी यांच्यामार्फत ई-केवायसी प्रमाणीकरण पूर्ण करावे. शेतकऱ्यांनी स्वतःची ई-केवायसी प्रमाणीकरण करण्यासाठी मोबाईलवरील OTP, सामायिक सुविधा केंद्र, PM Kisan face authentication app सुविधांपैकी कोणत्याही एका सुविधेचा वापर करावा.
नव्या उन्हाळ कांद्याची आवक सुरू. पर्जन्यमान कमी असल्याने कसमादे भागातील काही शेतकऱ्यांनी संभाव्य पाणी टंचाई लक्षात घेता आगाप उन्हाळा कांदा लागवडी केलेल्या होत्या. तर पर्जन्यमान कमी असल्याने कसमादे भागातील पाणी टंचाईमुळे असे निर्णय शेतकऱ्यांनी घेतलेले होते. तर आता त्याची काढणी सुरू होऊन नव्या रब्बी उन्हाळ कांद्याची सटाणा बाजार समितीमध्ये आवक सुरू झालेली आहे. त्यास क्विंटलला सरासरी 1180 रुपये दर मिळाला आहे. तर खरीप कांद्याच्या तुलनेत क्विंटल मागे 150 रुपये अधिक दर मिळाल्याचे दिसून आलेले आहे. तर सटाणा येथील शेतकरी भूषण केदा सोनवणे यांनी ऑक्टोबरमध्ये दुसऱ्या सप्ताहात 4 एकर क्षेत्रात उन्हाळी कांद्याची आगाप लागवड केली होती. त्याचा कांदा 115 दिवसानंतर काढणीला आला. तर त्यांची विक्री सटाणा बाजार समितीमध्ये केली. खरीपाच्या तुलनेत 150 रुपये अधिक दर त्यास मिळत आहे. राज्यातील शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी. त्यापूर्वी स्टॉक मार्केटबाबत एक छोटीशी अपडेट पाहूया. तरी ते पाहू शकता, शेअर मार्केटबाबत एक छोटी अपडेट आहे. SBIची दमदार कामगिरी, 5 दिवसात 27,000 कोटींची कमाई, गुंतवणूकदार मालामाल. भारत देशातील सर्वात मोठी सार्वजनिक बँक असलेल्या SBIच्या शेअर्समध्ये वाढीची कल कायम आहे. गेल्या आठवड्यात यात वादळी वाढ झाली, त्याचा परिणाम बँकेच्या बाजार भांडवलावर पडलेला आहे. तर SBI market cap देखील दिसून आला. सेन्सेक्सच्या टॉप 10 मौल्यवान कंपन्यांमध्ये असलेला स्टेट बँक ऑफ इंडिया गेल्या आठवड्यात आपल्या गुंतवणूकदारांना मोठा नफा कमवून दिलेला आहे. तर SBI गुंतवणूकदारांच्या संपत्तीचे 5 दिवसात तब्बल 27,000 कोटींची वाढ झाली आहे. तर दुसरीकडे देशातील सर्वात मोठी विमा कंपनी LICला मोठ्या प्रमाणात तोटा झालेला आहे. तर रोजची रोज फायनान्स अपडेट असो किंवा शेती संबंधित इतर कोणताही अपडेट असो, कापूस दर, सोयाबीन दर रोजची रोज पाहण्यासाठी चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.